जिल्हा ग्रामीण व शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे क्रांती चौक येथे भाजपा केंद्र सरकार विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त करीत आंदोलन करण्यात आले.
संकल्पामध्ये एकच दोष. अरे या बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे या बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे अर्थसंकल्पामध्ये एकच दोष. अरे अर्थसंकल्पामध्ये एकच दोष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे या बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे नरेंद्र मोदी होश में हो, अरे नरेंद्र मोदी होश में हो. अरे या भारतीय जनता पक्षाचं करायचं काय? अरे अर्थसंकल्पामध्ये एकच दोष. अरे अर्थसंकल्पामध्ये एकच दोष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब तुम
काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकारचं जाहीर निषेध आंदोलन केलं. याचं असं कारण आहे की काल केंद्र सरकारने केंद्राच्या अर्थमंत्री सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प जाहीर केला, या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी Maharashtra ची घोर निराशा केलेली आहे. Maharashtra च्या तोंडाला पाने पुसली आणि या देशामध्ये त्यांनी Maharashtra वरती आवर्जून रोष काढला, राग काढला, त्यांचा राग आहे. कारण त्या अर्थसंकल्पामध्ये Maharashtra ला कोणत्याही प्रकारची भरीव मदत देण्याचं त्यांनी टाळलं आणि ज्या काही घोषणा केल्या, देशात निवडणुका डोळ्यापुढे ठेवून केल्या, बाहेरच्या दोन राज्यामध्ये अजूनही निवडणुका विधानसभेच्या आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांनी भरघोस मदत दिली आणि या राज्यातही या निवडणुका आहेत, परंतु या राज्यात त्यांना आता महाविकास आघाडीच्या ज्या काही निवडणुका झाल्या, या निवडणुकीत लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार आल्याचा राग या मोदी सरकारला, त्यांच्या सहकार्याला आहे आणि त्याच्या कारणामुळे त्यांनी या ठिकाणी Maharashtra ला बाजूला ठेवून Maharashtra ला काही न जुमानता हा अर्थसंकल्प सादर केला. त्याच्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, काबाड कष्टकरी, छोटे मोठे उद्योग व्यापारी, बेरोजगारी, अनेक प्रश्न या राज्याचे, ह्या प्रश्नावरती कुठेही त्यांनी केंद्रित त्याला केंद्रबिंदू मानून त्यांनी हा अर्थसंकल्प सादर केला नाही. म्हणून त्याचा आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी केला. आणि आता त्यांनी आजपर्यंत ज्या काही घोषणा केल्या त्या सगळ्या घोषणा लोकांना माहिती आहे. दहा वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये पंधरा लाखाचं लोकांना आमिष दाखवलंय, लोकांना घरकुल योजनेचं आमिष दाखवलं, नोकऱ्यांचं आमिष दाखवलंय आणि एवढ्या वर्षात त्यांनी दहा वर्षात काही केलं नाही, परंतु आता पुन्हा विधानसभा लोकसभेला इथं Maharashtra त अपयश आलं आणि म्हणून आता विधानसभा डोळ्यापुढे ठेवून त्यांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू केली. अरे ही लाडकी बहीण योजना त्यांनी एवढ्या वर्षांना का लाडकी बहिणीची आठवण झाली नाही? परंतु मताची पडली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, आज ही अवस्था आहे. आणि त्याच्यासाठी या महिलांना, आमच्या भगिनींना या ठिकाणी हा एक काहीतरी लालच दाखवण्याचा प्रयत्न चालला. त्याच्यामध्ये त्यांना फॉर्म भरता येत नाही, त्यांना.